नूतन नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण shrikhand घरच्या घरी कसे बनवायचे, गूळ घालून हेल्दी shrikhand आपण बनवतो. त्याच्यासाठी साधारण 1 कप घट्टवालं दही घेतलं आहे मी, म्हणजे अर्धा किलोला थोडं कमी असेल, 400 ग्रॅम दही पकडा आणि त्याला 1/3 कप गूळ वापरणार आहोत. आता दही पहिला चक्का बनवून घ्यायचा आहे, कपड्यामध्ये पूर्ण काढून घेणं, खाली चाळण ठेवली आहे आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. घट्टवालंच दही घेतलं आहे जेणेकरून चक्का पण पटकन होतो आणि घट्ट चक्का होतो. त्याच्यातलं सगळं पाणी आपण कपड्याने दाबून दाबून काढून घ्यायचं आहे आणि नंतर तसंच त्या थोडं वजन ठेवून ते साधारण 2 तास आपण ठेवून देणार आहे. त्याच्यातलं पाणी पूर्ण निघालं पाहिजे, तर ते घट्टवालं shrikhand चवीला छान लागतं. आता गुळाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त कसं हवं तसं घ्या. गूळ घातलेल्या श्रीखंडाला चव पण अप्रतिम लागते. फार पूर्वी गूळ घालूनच shrikhand बनवलं जायचं, नंतर मग साखर आली आणि मग साखर घातली जायची. आता आपला ऑलमोस्ट 2 तासानंतर चक्का रेडी आहे आणि घट्ट चक्का झाला बघा तुम्ही. आणि त्याच्यासाठी गूळ घेतला आहे मी आणि बदामाचे काप, पिस्त्याचे काप, चिमूटभर केशर दुधामध्ये भिजवून घेतलं आहे. दूध जास्त नाही घ्यायचं, 1 टेबलस्पून दुधात मी चिमूटभर केशर भिजवलं आहे आणि वेलची जायफळ पावडर बस. आता हे चक्का बनवायची प्रोसिजर हीच आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय वेगळं वेगळं आता भरपूर मार्केटमध्ये श्रीखंडाचे गुलकंद shrikhand, रोज shrikhand असे प्रकार आलेले आहेत, तर ते फक्त याच्यात ॲड करायचं, जे पण फ्रूट shrikhand आले तुम्हाला हवं असेल ते, आणि shrikhand तयार होतं. आपलं बेसिक shrikhand आपण वेलची जायफळ आणि ड्रायफ्रूट्सवालं बनवत आहोत. आता चक्क्याला चांगलं फेटून घ्यायचं. माझ्या मातीचं भांडं होतं गोल, मी त्याच्यातनं रबडी आणली होती विकत, तर त्याच्यात मी ते shrikhand सेट करणार आहे. आता हा चक्का आहे ना, पुरण यंत्रणातनं काढतात, बरेच गोष्टी करतात, पण काही गरज लागत नाही. तर दही चांगल्या क्वालिटीचं असेल ना, म्हणजे चांगल्या घट्ट म्हशीच्या दुधाचं, तर ते सगळं करावं लागत नाही. मलई काढून दही बनवलं ना तर मग हे करायची गरज नाही. तुम्ही नुसतं फेटलं ना दही तरी सॉफ्ट आणि मऊ होतं. मी फेटूनच घेणार आहे. आणि बघा त्या ह्याच्यामध्ये दही आहे, म्हणजे घट्ट झालं आहे आपला चक्का, पडत नाही आहे. गूळ घातलं आहे, आता गूळ विरघळेपर्यंत त्याला गोल हळू ढवळून घ्यायचं आहे. खूप मोठं फेटायचं नाही, नाहीतर ते पातळ होऊ शकतं. हळूहळू ते ढवळून गूळ मिक्स होईपर्यंत गोल फिरवून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपण केशरवालं दूध घालणार, ड्रायफ्रूट्स घालणार. कापलं परफेक्ट गुळवालं shrikhand गुढीपाडव्यासाठी स्पेशल तयार आहे. सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवा अर्थात. आणि छान सेट झालं ना की अजून ते मस्त घट्ट होतं.
केशरवालं दूध आणि घरच्या घरी श्रीखंडाचा आस्वाद घ्या. दही विकतचं आणलं तरी चालेल, विकतची दही उलट अशी छान घट्ट अशी मलईसारखी मिळतात. तर तुमच्यावर आहे ऑप्शनल. घरी पण छान दही लावता येतं. दही लावण्याचं पण व्यवस्थित पद्धतीने लावलं की छान दही घट्टवालं होतं. पण दह्याला दूध मात्र फुल फॅट क्रीमवालं दूध घ्यायचं. म्हशीचं असेल तर दही छान लागतं गाईच्या दुधापेक्षा. बघा आपला अजूनही परफेक्ट चक्का आहे, पडत नाही आहे त्याच्यातनं. आता आपलं रेडी आहे. ड्रायफ्रूट घालूया आणि मडक्यामध्ये घेऊया. छोटं मडकं आहे, आज साधारण अर्धा किलो ला कमी, अर्धा किलो असेल माझ्या मते वजनी. तयार आहे श्रीखंड आणि याच्यावर पुरी करून बघा. गुढीपाडवा स्पेशल घरच्या घरी गूळ घालून हेल्दीवालं श्रीखंड.